इकडून माझी नाही ते काढतोय.
तिथं आहे
काय काढत नाही.
माऊली. पाय पडणे.
काय चुकलं तर सांगा बरं का.
पहिली बार आहे म्हण की माझी.
पहिली गुरुपौर्णिमा आहे माझी.
पेढा चार.
तिथली साखर. पाया पडणे.
दे दे.
माऊली.
हं.
बघ माऊली घाल.
हातात बस. आई जगदंबाला पाहू दे ग, जगदंबा कल्याण कर. कॅमेरा फिरवा जरा, मला पूजेचा आभार मानायचे. बस इथं.
आज गुरुपौर्णिमेला पूजा तिच्या पप्पाकडे आलेली आहे गुरुपौर्णिमेला. तर मग तिचे पप्पा तिच्यासाठी दोन शब्द बोलणार आहेत आता.
नमस्कार, मी गुरुवर्य विशालराज उजनीकर. तर माझी शिष्य, माझी मुलगीच पूजा, तिने जे माझ्यासाठी पहिल्यांदा जे तिचं जीवनातील फर्स्ट गाणं, पहिलं गाणं ते केलं, ते एकदम माझ्या हृदयाला स्पर्श करणारं होतं आणि ते खूप मला आवडलं. आणि त्या गाण्याला तुम्ही सगळ्यांनी खूप प्रतिसाद दिला आणि पूजाने ते गाणे अगदी तिच्या स्वतः लिहून अगदी मनापासून गायली, त्याबद्दल मी तिचं अभिनंदन करतो. आणि सगळं माझा तिच्या आयुष्यातील प्रत्येक सुख दुःख, सगळ्या सुखादुःखात, सगळ्या ह्याच्यात आई जगदंबेची, आई काळूबाईची कृपा आशीर्वाद राहो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि तिच्या उदंड आयुष्याला शुभेच्छा देतो.
धन्यवाद धन्यवाद. वा वा वा, छान छान. सगळ्यांनी आता
नमस्ते सगळ्यांना. सगळ्यांनी माझ्या लेकीच्या चॅनलला जास्तीत जास्त जेवढा तुमच्या ह्याने होईल तेवढा सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
आईनं प्रमोशन केलं बाबा तुझ्या चॅनल.
धन्यवाद.
सगळीकडे कॅमेरा फिरवा, कॅमेरा फिरवा सगळे.
आणि इकडं बघा, पूजाचे बहीण भावंड आता तुम्हाला धावणार आहे सगळे. बघा, नमस्कार, पाया पुन्हा घाला सगळ्यांनी. नमस्कार
हो.
नमस्कार मंडळी, मी मनोज कसबे. आज आमच्या सासरे बोना भेटायला आलो. तुम्हाला तर माहित आहे, आम्ही अगोदर मित्र होतो बऱ्याच वर्षापासून. तुम्ही ओळखता आपल्या चॅनलला 5-7 वर्षापासून आम्ही सोबत काळोबाची गाणी केली, बरोबर आहे, कार्यक्रम केलं ही तुम्ही बघितलं. पण भविष्य काळात असं झालं की आमचा एक परिवार तयार झाला, आणि विशेष गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी तुम्हाला सांगणार होतो की पूजाला वार यायला लागलं. मस्ती शाळेमध्ये कॉलेजमध्ये असताना वार केली येत होतं, पण कार्यक्रमाचं लहान मुलं हे असल्यामुळं मी काय लक्ष दिलं नाही. करू करू म्हणलं आता पोर मोठी झाली, शाळेत चालली, कार्यक्रम करायचं ठरलं. माझा सांगायचा मुद्दा एवढाच की गुरु कसा करायचा, गुरु कसा असावा.
गुरु करावा थोर, जेणेकरून आता काय चाललंय मध्ये चालू स्थितीमध्ये सगळ्या गोष्टीचा बाजार चाललेला आहे. मग आता माझ्या बऱ्याचशा ओळखी आहेत त्या तुम्हाला बी माहित आहे. तर मी पूजाला विचारलं की तिच्या पुढे डेमो दिले गुरुचे, की तुला गुरु करायचा का, ती गुरु करायचा आहे का, मी नावं सुचवली. पण पूजाने एवढ्या सगळ्यांमध्ये, आता मी सगळ्याचे नावं काही सांगत नाही, युट्यूबवरती दिसतंय सगळ्याचं काय बी, पण पूजाने फक्त आपल्या विशाल भाऊंनाच निवडलं का, तर त्यांचा स्वभाव, त्यांचं गुण आणि त्यांचं प्रेम बघून पूजा म्हणली मला करायचं तर हेच गुरु करायचं आहे. मी बऱ्याच जणांची नावं सुचवली होती, पण पूजाला भाऊंचा स्वभाव आवडला, कारण आमचं येणं जाणं होतं. त्याच्यामध्ये माणसाचं कसं, आता माणसं प्रत्येकजण हुशार असते, 2 मिनिटं जरी चर्चा झाली, बोलणं झालं तर माणूस माणसाला ओळखतो. पूजा म्हणली केलं तर मला गुरु विशाल भाऊच करायचा होता, असं आमची चर्चा झाली. कार्यक्रम झाला आणि भाऊने एकदम मस्त असा कार्यक्रम केला. गुरु कसा असतो, सोन्याच्या पलीकडे असतो. प्रत्येक शिष्याला बी माझं सांगणं आहे, गुरुपौर्णिमेला तुम्हाला बऱ्याचशा अडचणी असतात, त्या प्रत्येकाचा प्रपंच असतात, बरोबर आहे का? प्रपंच तर रोजच चाललेला आहे, काम तर रोज चाललेलं आहे, पण त्यातनं किती वेळ लागतो, एक 10 मिनिटं द्यायची असते ती गुरुसाठी आणि गुरुच्या भेटीला यायचं असतं. असं नाही की बाबा तुमची परिस्थितीत काय तर प्रॉब्लेम असेल किंवा गुरुला अशी एवढी मोठी भेट आणावी लागते त्याच्यामुळे जायचं नाही, असं बी काय नसतं. फक्त कशासाठी जायचं असतं की गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण तिथं जायचं असतं. आता तुम्ही पुढं म्हणसाल, व्हिडिओ बघणार आहे, तुम्ही म्हणणार आहे पूजा तू गुरुला तुझ्या छोटंसंच लॉकेट का नेलं असं म्हणणार तुम्ही, हे मला माहिती आहे. पण त्याच्यामध्ये एवढं मोठं प्रेम असतं त्या शिष्याचं आणि त्या गुरुला एवढं मोठं ते अप्रूप वाटत असतं. पण प्रत्येकाने गुरुच्या दर्शनासाठी यावं लागतं, आशीर्वाद घ्यावा लागतो, कारण आपल्या प्रपंचासाठी आपण जे रोज करतोय त्याच्यासाठी गुरुचे आशीर्वाद घेणं गरजेचं असतं. दररोज तर तुम्ही घेता, पण गुरुपौर्णिमेचं जे महत्व आहे ते वर्षभरात नसतं, म्हणून गुरुच्या दर्शनाला प्रत्येकाने यावं लागतं. मला एवढंच म्हणायचंय, प्रत्येकाने गुरुपाशी पोचा जावा. आणि अजून एकदा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. आणि गुरुला भेटवस्तू प्रत्येकाने मी म्हणतो, तुमच्या परिस्थितीत नाही झालं, पण गुरु कोण असतो माहिती आहे का? गुरु एक सोनं आहे, सोन्याच्या पलीकडे आहे, म्हणून गुरुला भेट सोनं कधीतरी गुरुला घालावं. आता पूजा मला म्हणली मी लय छोटीशी भेट आहे माझी, पण
माझ्यासाठी तेच खूप म्हणजे नाही का, पूजा हीच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे, कारण तिने माझ्या म्हणजे लेडीज शिष्यापैकी पहिल्यांदा तिने माझ्यासाठी सपोर्टली आणि एक असं सुंदर असं गीत माझ्यासाठी गायले, त्याच्यासाठी माझं अगदी मन भरून आलेलं आहे.
हा तर मी तिला म्हणलं, आणि तिच्या मनात एवढा एवढा भाव आहे का नाही,
आणि पूजा आणखी पुढे जावं अशी माझी खूप इच्छा आहे आणि माझं नाव लौकिक करावं अशी मी पूजाला विनंती करतो.
तिला एवढं प्रेम आहे ना गुरुविषयी, आणि प्रत्येकाला असावंच. कार्यक्रमाला जाताना सुरुवातीला गुरुचे पाय स्पर्श केल्याशिवाय ती कुठं हलत नाही.
गुरुविषयी प्रत्येकाच्या मनामध्ये प्रेम असंच असावं. आणि ती मला म्हणली मला एवढंसं गिफ्ट कसं नेऊ मी असं, तर म्हणलं तसं काही नसतं. मग ती म्हणली काय का असं माझा वर्धापन दिन आलाय त्या दिवशी माझ्या बापाला पिवळा करेन मी. तर म्हणलं असू दे तुझ्या मनानं. तर मग येत्या 26 नोव्हेंबरला वर्धापन दिन आहे, तरी सूचना देतो नोव्हेंबर महिन्यामध्ये 26 तारखेला वर्धापन दिनाला तुझ्या सगळ्या बहीण भावनांनी यावं आता सांग. आणि सगळे येतेले हजर राहतेली. ठीक आहे, तरी सगळ्यांनी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार. पूजाताईचं गाणं आवडलं आम्हाला, तर पूजाताईला सगळ्यांनी त्यांच्या गुरुनी शुभेच्छा द्यावा त्या.
पूजाताईने असंच मोठं जावं.
आणि ही माझा मुलगा आहे, ही माझी सून आहे, आणि तुमचा पण पाठिंबा माझ्या लेकाशी
जाऊ दे.
राहू द्या. आणि तुमचे सगळे गुरु आहेत ना, त्यांचे पण कधी तुमचे दुर्लक्ष होऊ नये.
वा वा वा
हम्म.
जसं असा त्याची एवढी इच्छा आहे का तुमच्यावर, तशी तुमची पण इच्छा त्याच्यावर राहू द्या. जर एखादा समजा एखादा त्याच्यातला कोण एखादा वाईट असला आणि ती जर समजा म्हणला अरे त्या विशालच्या काय मागं चालला इकडे तरी, तर असं काय करू नका.
असतं. हम्म. नाही.
काय आपला गुरु आहे, आपले आई वडील कसं असतात तसं आपलाही गुरु आहे. तर या गुरुचरणावर कसं जायचं आणि गुरुनं काय दिलेलं आपण काय घ्यायचं ते आपल्या आपल्या मनाने आपल्या आपण ठरवायचं. आपण काय कुणी शिकवले नाही ते शिकायचं नाही.
वा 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 वा, क्या बात आहे, मस्त.
नमस्कार. माझी बहीण गुरु बहीण पूजाताई
गाणं गायलं.
कसबे.
आज आमच्या दोघीची पहिल्यांदाच गाठ झालेली.
आज आमच्या दोघीचं पहिल्यांदाच इथं भेट झाली गुरुच्या घरी. मग आज त्यांचं गाणं त्यांनी गायलेलं खूप छान आहे, सगळ्याला आम्हाला आवडलं. आणि तुम्ही पण सगळेजण लाईक करा, आम्ही पण शेअर केलंय, लाईक केलंय. आणि मी अर्चनाताई लोंढे, गुरु बहीण पूजाताईची.
वा
नमस्कार, मी रणजित इंगळे, विशाल गुरूंचा चेला आहे मी. तर विशाल गुरु आम्हाला गुरु म्हणून लाभले हे आमचं खूप मोठं भाग्य समजतो मी. आणि आज योगायोगाने पूजाताई कसबे यांची आमच्याशी म्हणजे आमच्या गुरुच्या दारात गाठभेट पडली, हे पण माझं मी भाग्य समजतो. आणि पूजाताईच्या गाण्याला सगळेजण लाईक करा आणि त्यांना पाठिंबा द्या, हीच काळूबाई चरणी प्रार्थना आहे. आणि अशीच आमच्या सगळ्यांच्या नात्यात गोडी राहावी ही काळूबाई चरणी माझी प्रार्थना आहे.
वा वा वा
मी वैशाली, मी पुण्याला राहते, उरुळी कांचन तिथं खामगाव गाव आहे माझं. विशाल माझा गुरु आहे आणि पूजाताई माझी बहीण आहे. तिचं गाणं ऐकून मला खूप आनंद झाला.
तिच्या
तुझ्या गाणं.
वा.
गाण्याला पाठिंबा.
मी गणेश शिंदे, विशाल राजू यांचा शिष्य आहे. आज गुरुपौर्णिमानिमित्त मी गुरूंच्या घरी आलोय. तर दर्शन वगैरे घेतलं, त्यानंतर पूजाताई आले इथं, त्यांची गाठभेट झाली. त्यांची आमची पहिल्यांदाच गाठभेट इथं झाली. मग त्यांनी एक गाणं गायले गुरूंवर. ते गाणं एकदम असं म्हणजे काळजाला धक्का बसण्यासारखे व सुंदर गाणं इतकं आहे की अक्षरशः ते गाणं ऐकल्यानंतर डोळ्यात अश्रू येतात. आणि तेच गाणं असं जगात असं फेमस व्हावं आणि आणखीन एक त्यांनी असं गाणं गुरूंबदली असं काढावा हीच आमची अपेक्षा आहे. आणि आई काळूबाई चरणी प्रार्थना की त्यांचा असंच ह्या गाणं आणखीन गाण्यांना काहीतरी तिनं यश द्यावा.
यश.
माझं नाव माऊली. माझ्या बहिणीने एक गाणं गायलेलं आहे, तर तुम्ही त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा,
त्या गाण्यात माझ्या
बघा आता सगळ्याची ओळख वगैरे झाली, बहीण भावंडांची ओळख झालेली आहे.
शेअर करा.
आणि उद्देश एवढाच आहे की आता सगळेजण सांगतात म्हणजे काही पूजाताईच्या गाण्याचे कुणी प्रमोशन करत नाही. त्यांच्या मनामध्ये त्यांच्या गुरुविषयी इतका आदर आहे की पूजानं गुरुचं गाणं गायलंय ती त्यांना एवढं भावलंय आणि एवढं मनाला आवडलंय, त्याच्यामुळे सगळे आपल्या मनातलं भाव बाहेर काढता येते आणि सगळ्याला आवडलं. मला ही गोष्ट लय आवडली, कारण प्रत्येकाचं आपल्या गुरुवरती असताना एवढंच प्रेम पाहिजे बघा. आणि असाच परिवार तुमचा सुखी आनंदी राहो अशी आई लक्ष्मी अंबाबाई काळूबाई चरणी प्रार्थना.
काय
ठिकाणी जाता जाता आता प्रत्येक जण आपल्या गुरुचं नाव घेणार आहे आणि तुम्ही सगळ्यांनी बघा आणि ऐका.
तू इथं बस.
रणजित भाऊपासून सुरुवात करणार आहे मी. हा,
गरुड पक्षी भरारी मारतो उंच उंच आकाशात, विशाल गुरुचं नाव गाजतं भारताच्या नकाशात.
क्या बात आहे, वा वा वा. हा, आता ताईंकडं.
पाणी भरायला गेल्यावर कळशी ठेवते हंड्यावर, पाणी भरायला गेल्यावर कळशी ठेवते हंड्यावर, ऐका माझा जीव जावो माझ्या गुरुच्या मांडीवर.
क्या बात आहे, वा. माग हा
नाही
द्राक्षीच्या वेलीला पाणी घालते वाकून, विशाल गुरूंचं नाव घेते तुमचा मान राखून.
हा, पूजाकडे बाहेर आलेली आहे आता.
मग शेवट घे.
घे घे असं दे. हा, वळी ना.
तुळशीवर पडला कवळं ऊन, विशाल गुरुचं माझ्या देवासारखं गुण.
क्या बात आहे, वा वा. भाऊ कुठं आलाय कॅमेरा ते हो का आता काय करावं. हा,
आकाशी पाखरू त्याचे गुंजे गुंजे डोळे, परसुगुरूचं नाव माझ्या हृदयात कोरले.
क्या बात आहे, वा वा. आणि सगळ्या शिष्य मंडळी सुद्धा विनंती आहे की गुरूंनी आणि गुरुआईंनी नाव घ्यावं.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, परसू गुरुचं नाव घेतो जगदंबाच्या पुढे.
क्या बात.
सोन्याची घागर वाळूने घासली, सोन्याची घागर वाळूने घासली, विशाल रावांना बघून जगदंबा हसली.
वा वा वा, क्या बात है, मस्त.
तिकडं गणेश.
एकदम हसलेली दावली की हसली. हा.
गणेश कडे घे की मावशी तू.
हा का? हा, इकडं. हा हा.
हळदी कुंकू मानाचं, हिरवं पातळ पानाचं, विशाल सारखं राज्य नाही कोणाचं.
चला इकडे लगेच. या.
घ्या तुम्ही. हा, बरं, तू घे.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, विशाल गुरुचं नाव घेते सगळ्याचा मान राखून.
वा.
त्यांचंच नाव मध्ये.
बाटलीत बाटली, काचेची बाटली, आणि विशाल गुरुचं नाव घेते, एका काची लय फाटली.
इकडं आहे का अपेक्षा कोणाचे नाव घ्यायची?
नदीच्या काठी नागनागिनीची वस्ती, विशाल गुरूंना आयुष्य लाभो आमच्यापेक्षा जास्त.
महादेवाच्या देवळात बेल घालते वाकून, विशाल गुरुचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विशाल गुरूंचं नाव घ्यायला मला नाही आळस.
येडेश्वरीच्या मंदिराला लावतो माझ्या शोषाचं तोरण, येडेश्वरीच्या मंदिराला लावतो माझ्या शोषाचं तोरण, जिथं विशाल गुरुचे चरण तिथे येऊ दे मला मरण.
घे आणखी.
मी तांबडा तांब्या पितांबरीनं घासला, परसुमाईचं नाव ऐकताच चंद्रसूर्य हसला.
वा, क्या बात.
इकडे घेतो.
घेतलं की.
केकावर केक, ट्रिपल केक, विशाल गुरु आमचे लाखात एक.
मस्त मस्त. अजून आहे का काय घ्यायचं?
बगीचे में बगीचे, बगीचे में बंदर, हम कितने सुंदर तो विशाल गुरु हमारे दिल के अंदर. कोणी हौदाला त्रिकोणी झाकण, त्रिकोणी हौदाला त्रिकोणी झाकण, विशाल गुरुची सदैव या छोट्याशा जीवनाला विशाल गुरूंची राखण.
वा.
संस्कारी मुलाने संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने, विशाल गुरुचं नाव घेतो प्रेमापेक्षा भक्तीने.
वा.
मी वैभव मोहिते. मी गुरुवर्य विशाल राजे उजनीकर यांचा चेला आहे. पूजा माझी गुरुबहीण. तिनं गुरूंवरचं एक नंबर गाणं गायल्याबद्दल मी तिला शुभेच्छा देत आहे.
हा, झालं.
मांडरगडावर भरली काळूबाईची जत्रा. जत्रेत होतं कुंकू, कुंकावरती लिंबू, लिंबावरती कापूर, कापराची वात, सुवासिनी जमल्या सात, नैवेद्य केला दही भात, भातावरती तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, खंडेरायाच्या पायात तोडा, तोड्यात नक्षी, नक्षीत पक्षी, पक्षाची झेप, प्रेमनगरीत गेली थेट, प्रेमनगरीत प्रेमाचे रांजण, रांजणात पाणी, गाठली वणी, वणी डोंगरावर वेडा, त्रिखंडाचा वेडा, वेड्यात फुलली तुळस, तुळशी शेजारी वड, वडाची पारंबी, पारंबीचा केला झोका, सात समुद्र पार गेली नौका, नौकेत नाकवा, नाकवाची होडी, होडीवरती सूर्य, सूर्याची काळूला आरती, आरतीला 33 कोटी देवांची भरती, भरतीत होते शिव, शिव माझा भोळा, स्वस्तिकाच्या मंगळसूत्राला 64 योगिनी होत्या तोळा, मंगळसूत्राला नथीची सात, सुरूरच्या धावजी पाटलाची पहिली वाटाणा आई काळूबाईनं बांधली विशाल गुरुची माझी 7000.
दर्शन करा सगळ्यांनी. धन्यवाद. चला, बाय.